नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण 8वी स्कॉलरशिप गणित संभाव्य प्रश्न घेत आहोत. पहा, प्रश्न क्रमांक 1, एका इष्टिकाचिती आकाराच्या टाकीची लांबी रुंदीच्या दीडपट असून त्याची उंची लांबीच्या दुप्पट आहे. टाकीचे एकूण घनफळ 4500 घनमीटर असल्यास टाकीची उंची किती? तर पहा, एक इष्टिकाचिती आपण काढूयात साईडला. पहा, ही इष्टिकाचिती आपण काढूयात आणि या इष्टिकाचितीमध्ये जर बघितलं आपण तर काय सांगितलेलं आहे, तर त्या इष्टिकाचिती आकाराच्या टाकीची लांबी रुंदीच्या दीडपट. मग ही रुंदी एक्स जर पकडली तर त्याची लांबी 1.5x असणार आहे. आणि पुन्हा काय सांगितले पहा, त्याची उंची लांबीच्या दुप्पट आहे. लांबीच्या दुप्पट ही उंची आहे, लक्षात ठेवा. उंची किती आहे मग 1.5x म्हटल्यानंतर उंची असणार तिच्या दुप्पट 3x. आणि इष्टिकाचितीच्या घनफळाचं सूत्र, इष्टिकाचितीचे घनफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. आता पहा, लांबी किती दिलेली आहे, लांबी आहे 1.5x गुणिले रुंदी आहे x आणि उंची आहे 3x आणि घनफळ दिलेलं आहे 4500. आता यांचा गुणाकार जर केला 15 त्रिक 45 आणि 1 पॉईंट घर सरकून आहे त्यामुळे इथे पॉईंट येईल. एक्स गुणिले एक्स गुणिले एक्स, एक्सचा तिसरा घात एक्सचा घन इथे येईल 4500. आता 4.5 हे गुणाकारात आहेत, इकडे भागाकारामध्ये येतील 4500 भागाकारामध्ये 4.5 बरोबर इकडे राहिला फक्त एक्सचा घन. आता हा पॉईंट जर काढायचा असेल तुम्हाला तर पहा या ठिकाणी 1 0 वाढवायचा, ठीक आहे, म्हणजे इथे घेतो मी. पहा, एक्सचा घन बरोबर 45,000, कारण 1 0 वाढवायचा, एक घर सरकून पॉईंट असल्यामुळे छेदामध्ये, आणि छेदामध्ये काय राहील मग आता पॉईंट गेल्यामुळे 1 0 वाढवला वरती अंशामध्ये, त्यामुळे पॉईंट गेलेला आहे. आता पहा 45 एक 45 म्हणजे एक्सचा घन बरोबर किती आलं 1000 आणि याचं घनमूळ काढा. आता एक्स बरोबर किती येणार 10, किती येणार 10 मीटर. आता आपल्याला उंची विचारलेली आहे आणि उंची किती आहे तर 3x आहे आणि म्हणून 3x बरोबर 3 गुणिले 10 बरोबर 30 मीटर आणि या प्रश्नाचं उत्तर येणार आहे 30 मीटर. पहा पर्यायामध्ये पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं उत्तर येईल. त्याच पद्धतीने जर आपण याला सेंटीमीटरमध्ये केलं तर पहा सेंटीमीटरमध्ये केल्यानंतर किती येईल, 30 गुणिले एका मीटरमध्ये 100 सेंटीमीटर, बरोबर, 1 मीटर बरोबर 100 सेंटीमीटर म्हटल्यानंतर हा सुद्धा ऑप्शन येईल 30 मीटर म्हणजेच 3000 सेंटीमीटर. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 आणि 3 हे दोन अचूक पर्याय या ठिकाणी येतील. परीक्षेमध्ये तुम्हाला इथं कंसामध्ये सूचना दिली जाते दोन अचूक पर्याय, त्यावेळी तुम्ही 2 आणि 3 हा पर्याय निवडला पाहिजे. तर अशा पद्धतीचे प्रश्न परीक्षेमध्ये हमखास येतात. त्यामुळे गणित संभाव्य प्रश्न आजपासून आपण व्हिडिओच्या माध्यमातून घेत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, जसं तुम्ही NMMSमध्ये ज्या पद्धतीने गणिताचा अभ्यास केला त्या पद्धतीने तुम्हाला स्कॉलरशिपचा करता येणार नाही, कारण स्कॉलरशिपमध्ये 50 प्रश्न हे गणिताचे विचारले जातात आणि काही प्रश्न अवघड, काही प्रश्न मध्यम आणि काही प्रश्न सोप्या पद्धतीचे असतात. त्यामुळे या पद्धतीने तयारी करा, तुम्हाला नक्कीच पेपर सोपा जाईल. पाहूयात पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक 2, एका ट्रॅक्टरच्या चाकाचा व्यास 1.4 मीटर आहे. या चाकाने 400 फेरे पूर्ण केले तर त्याने कापलेले अंतर किती? परीक्षेमध्ये हमखास या प्रकारचा प्रश्न येतो. त्यामुळे हा प्रश्न कसा सोडवायचा बघा. तर हे जर आपण चाक घेतलं, समजा हे चाक, या चाकाचा व्यास किती दिलेला आहे? चाकाचा व्यास तर 1.4 मीटर दिलेला आहे. ठीक आहे, तर त्रिज्या किती येईल मग? त्रिज्या जर बघितली आपण या चाकाचा व्यास, किंवा तुम्हाला परिघच काढायचा ना, मग तुम्ही पायडीचं सूत्र वापरा. काय करा, पायडीचं सूत्र वापरा. आणि सूत्र वापरताना लक्षात ठेवा, चाक व फेरे यावरती जर प्रश्न आला ना तर लक्षात ठेवायचं आहे. तर एकूण फेरे पहा, एकूण अंतर बरोबर परिघ गुणिले फेरे, परिघ गुणिले फेरे. ठीक आहे, तर तुम्ही काय करायचं आहे लक्षात ठेवा, फेरे तर दिलेले आहेत आपल्याला 400, परिघाचं सूत्र वापरा, कारण व्यास दिला असेल तर आपण पायडीचं सूत्र वापरतो. ठीक आहे, आणि एकूण अंतर आपल्याला विचारले, त्यामुळे आपण काढू शकतो. पहा, पायची किंमत येते 22/7 गुणिले डायमीटर किती आहे 1.4 आणि गुणिले 400. तर हे सोडवले की उत्तर आपलं येऊन जाईल. पहा, 7 1 7, 7 दुनी 14 म्हणजे किती येईल 0.2 येईल. आता या ठिकाणी 22 गुणिले 0.2 गुणिले 400. आता हा गुणाकार करून घेऊयात आपण. 22 दुनी 44, पॉईंट एक घर सरकून पॉईंट आहे, त्यामुळे गुणिले इथे 76, 4 चौक 16, 4 चौक 16, 1 हच्चा, 4 चौक 16 आणि 1 17 आणि हे 2 शून्य घ्या, एक घर सरकून पॉईंट म्हणजे किती आलं 1760 मीटर, 1760 मीटर. परंतु आपल्याला किलोमीटरमध्ये पर्याय दिलेले आहेत, त्यामुळे 1 किलोमीटर बरोबर किती येते, 1 किलोमीटर बरोबर 1000 मीटर, आणि म्हणून आपल्याला 1000ने याला भागायचं आहे. 1760 भागिले 1000 शून्याला शून्य गेला, 2 घर सरकून पॉईंट आपल्याला काय करायचं आहे, उजवीकडून डावीकडे द्यायचे आहेत, 2 शून्य असल्यामुळे छेदामध्ये. तर किती येणार 1.76 किलोमीटर आणि हा पर्याय आपला उत्तरामध्ये असणार आहे. पर्याय क्रमांक 3 या प्रश्नाचं उत्तर येईल. तर NMMSचा पेपरामध्ये 20 गणिताचे प्रश्न विचारण्यात आलेले होते आणि अतिशय सोपे होते, लक्षात ठेवा. तर यावेळीसुद्धा 8वी स्कॉलरशिपचे पेपर आपण जे गेस प्रश्न घेत आहोत ना त्यामधूनच येणार, त्यामुळे तुम्ही सर्व गेस प्रश्न आणि जे संभाव्य प्रश्न आहेत ते पाहायचे आहेत आणि परीक्षेला जायचं आहे, त्यामुळे तुम्हाला अतिशय गणिताचा पेपर सोपा जाणार आहे. ठीक आहे, तर हे गणिताचे जे संभाव्य प्रश्न आहेत ना ते दररोज तुम्ही पाहत चला. आजपासून मी व्हिडिओ टाकत आहे, तर सर्वांनी हे प्रश्न समजून घ्या. ठीक आहे, तर तुम्हाला जर इथे अंतर विचारतील, कधी कधी परीघ विचारतील, कधी कधी फेरी विचारतील, त्यामुळे तुम्हाला हे सूत्र पाठच करून ठेवायचं आहे. पाहूयात पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक 3, ज्या संख्येला 18ने भागले तर बाकी 1 उरते, 24ने भागले तर बाकी 7 उरते व 36ने भागले तर बाकी 19 उरते, तर अशी लहानात लहान संख्या कोणती? तर पहा, हा प्रश्न लसावी मसावीवरचा आहे, कारण आपल्याला लगेच ओळखून जातो की लहानात लहान संख्या, ठीक आहे, म्हणजे लसावी काढायची आहे. तर पहा, 18ने भागले असता बाकी 1 उरते, ठीक आहे, त्यानंतर 24ने भागले असता बाकी किती उरते 7, त्यानंतर 36ने भागले असता, 36ने भागले असता बाकी 19 उरते. आता यांच्यातला फरक काढून घ्या अगोदर, यांच्यातला फरक येईल 17, 24 वजा 7 17 आणि 36 वजा 19 17. आता त्यानंतर ह्या ज्या संख्या आहेत त्यांचा काय काढायचं आहे, लसावी काढायचा आहे. 18, 24 आणि 36 यांचा लसावी काढून घ्यायचा. ठीक आहे, आता लसावी काढून घेऊयात आपण. 2ने भाग दिला तरी चालेल, बे नव्वे 18, बे एक बे, बे दोन्ही 4, बे एक बे, बे आठी 16. त्यानंतर 3ने देऊयात, 3 त्रिक 9, 3 चौक 12, 3 सक 18. त्यानंतर 3नेच देऊया, 3 एके 3, 3 दोन्ही 6 आणि हे 4. त्याच्यानंतर 2ने द्या, बे एक बे, बे दोन्ही 4, 1, पुन्हा या ठिकाणी बे एक बे. आता लसावी किती येतोय मग पहा, तर बे त्रिक 6, 6 त्रिक 18, 18 दोन्ही 36, 36 दोन्ही 72, म्हणजे लसावी आला 72, लसावी बरोबर 72. आता या 72मधून लसावी किती आलेला आहे 72, 72मधून हा जो फरक आला आहे ना तो वजा करायचा. ठीक आहे, म्हणजे ती संख्या मिळेल आपल्याला 12मधून 7 गेले 5, त्यानंतर हातचा इकडे सरकला त्यामुळे 6 येईल, 6मधून 1 गेला 5, तर ती संख्या कोणती येणार आहे 55, पर्याय क्रमांक 4. तर अशा पद्धतीने तुम्ही प्रश्न सोडवू शकता.
प्रश्न क्रमांक 4, वर्गमुळामध्ये 1.96 वजा वर्गमुळात 2.25 अधिक 2.89 छेदामध्ये वर्गमुळामध्ये 0.000256. ठीक आहे, आता तुम्हाला माहीतच आहे की आपण जर हा 14चा वर्ग आहे, की नाही, 14चा वर्ग किती येतो रे, 14चा वर्ग 196. परंतु या ठिकाणी काय आहे तर इथे वर्गामध्ये पॉईंट आहे, बरोबर, त्यामुळे वर्गमुळामध्ये एक घर सरकून पॉईंट आहे. जेव्हा दोन घर सरकून पॉईंट असतो वर्गामध्ये त्या वर्गमुळामध्ये एक घर सरकून पॉईंट असतो त्याच्या निम्मे. ठीक आहे, त्यामुळे ह्याचं किती येईल, 1.4 येईल. त्यानंतर वजा चिन्ह, आता इथे तुम्हाला माहितीच आहे 15चा वर्ग काय, 15चा वर्ग 225, इथे पॉईंट असल्यामुळे एक घर सरकून वर्गमुळामध्ये पॉईंट म्हणजे इथे काय येणार 1.5 अधिक इथे काय असणार 2.89, हा 1.7चा काय आहे वर्ग आहे. ठीक आहे, तर आता पहा 2.89 हा 1.7चा वर्ग. आता याचं जर वर्गमूळ काढलं तर तुम्हाला माहीतच आहे 256 हा 16चा आहे, किती आहे 16चा. आणि वर्गमुळामध्ये जर बघितलं तुम्ही 1 2 3 4 5 6 घरं सरकून डावीकडे पॉईंट आहे, त्यामुळे इथे 3 घरं असणार आहे, त्यामुळे 1 2 3 आणि 0.0. आता हे सोडवलं की तुमचं उत्तर निघून जाईल. पहा आता इथे भागाकार करायचा नाही कारण वरची क्रिया करून घ्या, वजा आणि अधिक चिन्ह आहे. आता हे अधिकच आहे त्यामुळे 1.4 अधिक 1.7 यांची बेरीज करू साईडला, 7 आणि 4 11, 1 हातचा आणि ते 3.1 आणि 3.1 मधून आता हे वजा करा 1.5, छेदामध्ये काय 0.016. आता ही वजाबाकी साईडला करून घेऊ, 3.1 वजा 1.5. ठीक आहे, तर 11मधून 5 गेला तर 6 उरले, 2आतून 1 गेला 1 म्हणजे 1.6, किती राहिले वजाबाकी केल्यानंतर 1.6 आणि छेदामध्ये 0.016. आता पहा छेदामध्ये किती आहेत हे या ठिकाणी पॉईंटच घ्यायचं नाही, फक्त संख्या मांडून घेऊ आपण. 16 छेदामध्ये पण 16च घेऊयात. किती घर सरकून पॉईंट होते इथं डावीकडे 1 2 3, त्यामुळे 3 0 वरती वाढवू आणि त्या अंशामध्ये एकच घर होतं त्यामुळे 1 1 0 छेदामध्ये. ठीक आहे, आता 0ला 0 गेले, 16 1 16 आणि हे वरचे 2 0, म्हणजे उत्तर काय आलं 100. उत्तर काय आलं 100. पण पर्यायामध्ये 100 आहे का नाही, मग हा 100 कोण आहे तर 10चा वर्ग आहे. काय आहे 10चा वर्ग, त्यामुळे आपलं उत्तर काय येणार आहे पर्याय क्रमांक 1. तर अशा पद्धतीने प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातील, तर घाई गडबड न करता या प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत.
पहा प्रश्न क्रमांक 5, प्रज्ञाकडे जेवढी 2 रुपयाची नाणी आहेत तेवढीच 5 रुपयांची नाणी आहेत. तिच्याकडे एकूण 196 रुपये आहेत, तर तिच्याकडे असणाऱ्या 5 रुपयांच्या नाण्यांची संख्या किती? किती सोपा प्रश्न विचारला आहे पहा. तर प्रज्ञाकडे जेवढी नाणी आहेत, समजा 2 रुपयांची 2 एक्स आहेत असं म्हटलं आपण, आणि तेवढीच नाणी 5 रुपयांची आहेत म्हणजे 5 एक्सच. ठीक आहे, आणि मिळून किती आहेत मग एकूण रुपये 196. आता 5 एक्स आणि 2 एक्स किती झाले? 7 एक्स बरोबर 196. 196 भागिले 7. ठीक आहे, एवढी क्रिया केली की उत्तर येईल. पहा 7 दुनी 14, पुन्हा या ठिकाणी किती राहिले? 5, 7 8 56. किती आलं उत्तर? 28. पर्याय क्रमांक 1 या प्रश्नाचं उत्तर येईल. तर 5 रुपयांच्या नाण्यांची संख्या 28 येईल. तर अतिशय सोपे पण प्रश्न या ठिकाणी परीक्षेमध्ये विचारले जातात. ठीक आहे, तर पाहूयात प्रश्न क्रमांक 6. प्रश्न क्रमांक 6, ओ केंद्र असलेल्या वर्तुळाची त्रिज्या 10 सेमी आहे. त्या वर्तुळातील 16 सेमी लांबी असलेल्या जीवेचे केंद्रापासून अंतर किती? तर पहा अशा पद्धतीचे प्रश्न. ठीक आहे, NMMSला सुद्धा अशा पद्धतीचे प्रश्न विचारण्यात आलेले होते. ठीक आहे, तर हे वर्तुळ आहे आणि ह्या वर्तुळामध्ये काय सांगितलेलं आहे आपल्याला, हा केंद्रबिंदू आहे. ठीक आहे, तर त्याला नाव देऊयात आपण ओ. वर्तुळाची त्रिज्या 10 सेमी आहे आणि त्या वर्तुळातील 16 सेमी लांबीची असलेल्या जीवेचे केंद्रापासूनचे अंतर किती असं विचारलेलं आहे. तर ही जीवा 16 सेंटीमीटर जी आहे, ठीक आहे, आणि ही जी त्रिज्या आहे ती किती आहे? 10 सेमी. किती आहे? 10 सेंटीमीटर. आणि हे जे अंतर आहे जीवेपासून वर्तुळ केंद्रापासूनचे जीवेपर्यंत अंतर, तर हे किती असं विचारलेलं आहे. तर पहा हे किती आहे, जीवा किती आहे? 16, त्यामुळे हे समान येणार आहे. ठीक आहे, हे 8 असेल, हे 8 असेल. ठीक आहे, तर आता पहा हे 8 8 असेल तर त्रिकूट कोणतं लागतं? 6 8 10. काय लागतं त्रिकूट पायथागोरसचं? 6 8 10. ठीक आहे, तर ही त्रिज्या आहे 10 आणि ही जीवा दिलेली आहे 16, त्यामुळे इथे काय होणार आहे? समान माप असणार आहे. ठीक आहे, तर इथे 8 असेल, इथे 8 असेल आणि हा जो लंब आहे तो किती असेल? तर 6 सेंटीमीटरचा असेल. ठीक आहे, त्यामुळे आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 1. तर यासाठी पायथागोरसची त्रिकुटे जी महत्त्वाची आहेत, 60 10, त्या ठिकाणी 5 12 13, त्याचबरोबर 9 40 41, त्याचबरोबर आपण अजून घेऊ शकतो कोणती 3 4 5. ठीक आहे, तर ही त्रिकुट पाठ पाहिजे तुमची 11 60 61, ही त्रिकुट सर्व पाठ पाहिजे, 3च्या पटीतील, 7च्या पटीतील, 5च्या पटीतील. तर ही त्रिकुटं पाठ करून ठेवा, कारण परीक्षेमध्ये आपल्याला त्रिकुट पाठ असतील तर कोणताही प्रश्न सहज आणि सोप्या पद्धतीने सोडवता येतो. हो विद्यार्थी मित्रांनो, कोणताही प्रश्न परीक्षेमध्ये सहज आणि सोप्या पद्धतीने सोडवता येतो आणि वेळेची सुद्धा बचत होते, कारण भरपूर प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये सोडवायचे असतात. त्यामुळे यासारख्या प्रश्नांचा सराव करत असताना लक्षात ठेवा की सेकंदात उत्तर कसं निघेल. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही हे प्रश्न पाहत चला. पाहूयात पुढचा प्रश्न.
पहा प्रश्न क्रमांक 7, अजयला बलबीरपेक्षा 25% गुण कमी मिळाले तर बलबीरला अजयपेक्षा किती टक्के गुण जास्त मिळाले? तर सुरुवातीला लक्षात ठेवा मुलांनो, आपल्याला ट्रिक वापरायची आहे आणि यासाठी सुरुवातीला कमी म्हटलेलं आहे, त्यामुळे एवढंच लक्षात ठेवायचं की अंशामध्ये 100 गुणिले 25 करा आणि छेदामध्ये 100. आता इथे जर जास्त म्हटलं असतं अगोदर तर अधिक आलं असतं, परंतु इथं कमी आहे त्यामुळे वजा 25. ठीक आहे, तर हे सोडवूयात आपण. 100 गुणिले 100 गुणिले 25 आणि छेदामध्ये 100मधून 25 गेले तर किती येणार आहे 75. आणि आता भाग देऊयात आपण, 25 1 25, 25 त्रिक 75 म्हणजे 100 छेदामध्ये किती 3. ठीक आहे, तर इथे आपल्याला पूर्णांकयुक्त अपूर्णांकात उत्तर आहे, त्यामुळे भाग देऊयात. 3 त्रिक 9, पुन्हा एक उरेल 3 त्रिक 9, बाकी किती उरली 1 आणि छेदामध्ये भाजक 3. तर उत्तर काय येणार आहे आपलं, तर एवढे टक्के गुण काय मिळाले तर जास्त मिळाले. पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं उत्तर येईल. जर तुम्हाला इथे अधिक म्हटलं किंवा जास्त म्हटलं तर या ठिकाणी तुम्ही बेरीज करायची आहे. बरेचसेच विद्यार्थी 100 गुणिले 100 करतात आणि छेदामध्ये 100 वजा 25, तर या पद्धतीने प्रश्न सोडवायचा नाही. ठीक आहे, तर या पद्धतीचा उपयोग करा, काही सेकंदामध्ये तुम्हाला प्रश्नाचं उत्तर निघून जाईल. तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये मी फक्त 7 उदाहरणे घेतलेली आहेत, परंतु उद्यापासून जे व्हिडिओ अपलोड होणार आहेत विद्यार्थी मित्रांनो, तर त्यामध्ये मी जास्तीत जास्त प्रश्न घेण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथून पुढचे जे व्हिडिओ मी अपलोड करत आहे ते तुम्हाला दिसून जातील, त्याचं नोटिफिकेशन जे आहे ते सर्वात प्रथम अगोदर तुम्हाला येईल आणि त्यामुळे तुम्ही व्हिडिओ वेळेमध्ये पाहू शकाल. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन ट्रिक्ससह आणि 8वी स्कॉलरशिपच्या बॅचमध्ये. धन्यवाद.